मॅडम हे जे किल्लत वारसाची फेर किती दिवस झालं तुम्ही कुठले फेर करून दिलेत वारसाची किती महिन्यापासून पेंडिंग कुठल्या मंडळाकडे किती तुमचा तहसीलदार साहेब किती दिवसाची मुदत आहे तुम्हाला एखाद्यानं तुमच्याकडे वारसाचा फेर दिला तर मग यांचा ह्यांच्या काय बापाचं राज्य काय हरामखोरांचा तीन तीन महिने फेर का ओढले नाही त्याने हा ए, शासन पगार देत नाही का तुम्हाला का मंडळ मंडळाधिकाऱ्याला पगार देत नाही फुकट काम करता काय तुम्ही आमचं तीन तीन महिने जीवाला लाजा कशा वाटत नाही तुमच्या तीन तीन, -तीन महिने का आवडला नाही फेर मला सांगा का फेरफार झाला नाही तुम्ही माहिती घेत नाही का तहसीलदार का झालं नाही सतरा दिवसात म्हणून माहिती काय घ्या का आवडला नाही मला एक्सप्लेनेशन पाहिजे तीन महिने का, का लागलं याला कसं शेतकऱ्यानं कर्ज काढायचं द्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या नावानं मिळतंय का कर्ज होय मॅडम मला उद्याच्या उद्या जेवढे फेर आहे ते उद्याच्या उद्या माझा ऐकून घ्या नीट उद्याच्या उद्या आणि चा उद्या फोन चालू ठेवायचा तुमचा मॅडम फोन जर बंद आढळला इथून पुढे कुणावर ह्यांना कारवाई करायचे अधिकार कुणाला आहेत लावेश डिवला फोन सस्पेंड करा यांना द्या घरी झेंड्या कशाला नाही ही सज्ज आहे ना तुमच्याकडं कधी आले थांबा थांबा एक मिनिट एक मिनिट आबा तुम्ही इकडं कधी आलता इक तारखेला आलता तुम्हाला तुम्ही तलाटे ना शिकलेले आहेत ना तुम्ही कुठल्या तारखेला आलता कुठल्या दिवशी आलता कुठल्या बारी आलता ना मला मी मराठीतूनच तुम्हाला माझा प्रश्न कळालाय का तुम्हाला हॅलो अहो आले आले ते आलेलेच नाही तर काय सांगतात त्या आलेलेच नाही ते इथं एस डीओ फोन हॅलो हॅलो साहेब बोलणार अहो तुमच्या किल्तच्या तलाठी आहेत त्यांचा फोन बंद आहे अतिवृष्टी आहे सगळेजण आम्ही बॉम्बल फिरतोय दिवस रात्र लोकांची अडचण आहे शेतकरी आत्महत्या करायला मरायलाय मरायला आहे हा तुमचा तलाठी फोन बंद करून शान शानपाना सांगते काय हा नाही नाही हाजर नाही त्यांच्यावर कारवाई करायची मला हजर नाही घ्यायचं त्यांना हाजर काय करता तुम्ही त्यांना आता मी फोन लावला माझा फोन बंद लागतय आणि त्या इथं किलजला कधी आल्या सांगता येणा कधी ती तारीख सांगता येईना गेली त्यांना कशाला नोकरीची गरज नाही तर ध्यानाजी ना जा घरी ना आणि वारसाचे फेर तीन महिने झाले ओढलेले नाहीत शेतकऱ्यांना कर कर्ज कस कसं काढायचं सांगा ना मला हा सतरा दिवसात तुमचा प्रोसिजर आहे तुम्ही तीन तीन महिने फेर ओढत नाहीत हा कोण माणसाच्या अवला का काय सभाच्या औलाद देत तुम्ही सायतानाच्या औलाद देत हा नाही काय ऍक्शन घेतली ती मला पाहिजे आणि त्या कधी आल्या त्यांचं एक्सप्लेनेशन घ्या आणि प्रत्येक तलाट्याला टॅग फोटो काढायला लावायचे जी सज्जा दिलाय ना त्या सज्ज त्यांना जाऊन जिओ टॅग फोटो काढायचे रोज तहसीलदार आला का लक्षात आणि अजिबात नाटक चालणार नाही ते आता महिला आहेत म्हणून मला बोलता येईना गेले त्यांना आणि त्यांना काम करायचं नसेल तर घरी जावा म्हणा आणि किती पंचनामे केले ते इथं आल्याच नाही तर पंचनामे कोणी केले मग उद्या ह्या गावातले जर नाही आले भरपाई मी बाकड बघणार आहे तहसीलदार या गावातली किती नुकसान भरपाई मिळाली किती खरडून गेलेले जमीनचे पंचनामे झाले मला दाखवा आधी मला व्हॉट्सअपला पाठवा आणि तुम्ही काय ऍक्शन घेतले ती मला सांगायचं ओ तहसीलदार तलाट्यावर आणि एकाही तलाट्याचा जर फोन बंद राहिला तर याद राखा सांगतो आम्ही तुम्हाला काम आहेत म्हणून आम्ही तुम्हाला बोलवलं नाही इथं तुमचा तलाठी फोन बंद करून फिरतो काय हा मला मला अकरा तालुक्यात तीन जिल्ह्यात काम करतोय मी बावीसशे तेवीसशे बुत आहेत रात्र म्हणत नाही दिवस म्हणत नाही रक्त ओकतोय मी आणि तुम्हाला एका एक ते पाच गाव सहा गाव सांभाळणं होईना का ये सुधारणा करा आणि मला उद्याच्या उद्या वर्षाचे तुमचे नाव सांगा कुठले कुठले तुम्हाला नाव मी व्हॉट्सअपला पाठवतो आता आणि त्या मॅडमला उद्यापासून ह्या गावात यायचं म्हणून सांगा रोज मॅडम